नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल Devtas Cornerमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा आता किंक्रांतीबद्दल माहिती घेणार आहोत. किंक्रांत हा दिवस कसा असतो आणि त्या दिवशी कोणती कामे आपल्याला टाळायची आहेत, कोणती कामे आपल्याला वर्ज्य करायची आहेत. बघा, आता असं बहुतेकदा असं म्हटलं जातं की किंक्रांत हा वाईट दिवस आहे, परंतु किंक्रांत हा काही वाईट दिवस नाही आहे, कारण कोणताच दिवस हा वाईट नसतो. फक्त त्याचे काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळायचे असतात आणि ते नियम पाळूनच आपल्याला कोणतेही सण होत नाही ते साजरे करायचे असतात. प्रत्येक दिवसाचं असं महत्त्व असतं, त्याचे वैशिष्ट्य असतं आणि तेच आपल्याला बघा वैशिष्ट्य आणि ते ध्यानात घेऊनच आपल्याला ते सण साजरे करायचे असते. जसा किंक्रांत हा मनातून काढून टाका की तो वाईट दिवस आहे म्हणून. फक्त बघा, हा उलट वाईटांवरती चांगल्यांचा विजयाचा दिवस आहे, म्हणून हा दिवसही चांगलाच आहे आणि नेहमी दिवसांप्रमाणेच आहे. बघा, आता आपण तर तसं अमावस्याला सुद्धा दिवाळी साजरी करतो. आता एरवी आपण अमावस्याला सुद्धा म्हणतो की वाईट आहे, परंतु बघा एवढा मोठा सण आपला दिवाळीचा तो अमावस्याला असतो, तर मग किंक्रांत हा वाईट दिवस कसा असू शकतो? तर हाही चांगलाच दिवस आहे. तर बघा, याला कुठे करही म्हटले जाते. आणि आता काय होतं की करीच्या दिवशी बघा, आता अगोदर भोगी येते, नंतर संक्रांत येते. आणि भोगीच्या दिवशी जसं आपण भोगीची भाजी करतो, मिक्स भाजी, त्याला महत्त्व आहे. आता संक्रांतीच्या दिवशी जसं तिळाला महत्त्व आहे, तीळ दानाला महत्त्व आहे, बाकीच्या दानाला महत्त्व आहे आणि आपण दानधर्म करतो संक्रांतीच्या दिवशी. त्याचप्रमाणे आपल्याला भोगीच्या दिवशी सुद्धा काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत हेच आपण ह्या व्हिडिओमधून आपण बघूयात. आता बघा, तसे खोटे बोलणे आणि वाईट काम करणे हे नेहमी वाईटच असते, ते कोणीच करू नये आणि एरवीसुद्धा करू नये. परंतु भोगीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी ह्या गोष्टी आपण करू नयेत असे म्हटलेले आहेत. खोटे बोलणे टाळावे शक्यतो. घरामध्ये बघा किरकिरी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि जे छोटे आहेत त्यांनी मोठ्यांचा अनादर करायचा नाही आहे, तसं मोठ्यांनी सुद्धा छोट्यांचा करायचा नाही. परंतु बघा कुठे कुठे छोटे पण घरातल्या व्यक्तींना बोलत असतात, तर तसं आपल्याला अजिबात बोलायचं नाही, अपमान करायचा नाही. आणि जर मोठे काही चांगल्या गोष्टी शिकवत असेल तर त्या चांगल्याच गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहे. नाहीतर खूप घरांमध्ये असं सवय असते की मुलांना मोठ्यांना बोलायची सवय असते आणि बघा मोठेसुद्धा काही काही वेळेस विनाकारण किरकिरी करत असतात, तर अशा गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. तर बघा, कोणतीही गोष्ट एका हाताने टाळी वाजत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी शक्यतो टाळायच्या आहे. आपल्याला किरकिरी अजिबात करायची नाही. आणि किरकिरी काय होतं, कोणते कामं आपले चांगले होतात, त्याच्यामुळे बघा कोणताही दिवस असो, असा करी दिनच नाही. जर किरकिरी केली, खोटं बोललो तर प्रत्येक दिवस हा वाईटच होतो. तसं भोगीच्या दिवशी आणि तुम्ही संक्रांतीच्या दिवशी जर केलं तरी वाईटच होणार. त्याच्यामुळे किंक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपल्याला खोटं बोलायचं नाही आहे, किरकिरी करायची नाही आहे. शक्यतो आपल्याला शांतताच घ्यायची आहे. आणि दोन्हीकडच्या म्हणजे छोट्या आणि मोठ्याने दोन्हीकडनंही आपल्याला शांतता घ्यायची आहे. आणि छोट्यांनी पण मोठ्यांचा अजिबात अपमान करायचा नाही आहे. आणि बघा, आपण कोणाच्या चुगल्या करायच्या नाही आहे. आपल्याला सवय असते, आपण सवय जरी नसली तरी आपण काय होतं की कधी कधी विनाकारण आपण एखाद्याचा विषय निघाला तर त्याविषयी बोलून जातो. तर अशी कामे आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी अजिबात करायची नाही आहे. आणि बघा, दुसरं असं आहे की आपल्याला या दिवशी शिळं अन्न खायचं नाही आहे. शिळं अन्न आपल्याला खायचं नाही आहे, वाईट गोष्टी बोलायच्या नाही आहे, भांडणं करायची नाही आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिवशीसुद्धा आपल्याला सकाळी उठून स्नान करून आपल्याला आपला दरवाजा वगैरे सर्व घर स्वच्छ करायचं आहे. घरातील सर्व आपल्याला केर कचरा बाहेर काढायचा आहे. कारण की कोणताही सण असो, स्वच्छता ही सर्वात महत्त्वाची आहे. जर तिथे स्वच्छता असेल तिथेच लक्ष्मी ही टिकत असते. म्हणून आपल्याला सर्व घरातील जो केर कचरा आहे तो अगोदर बाहेर काढायचा आहे, घर स्वच्छ करायचे आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, सडा रांगोळी आपल्याला करायची आहे. दोन बोटांची छोटी का रांगोळी होत नाही आपल्याला काढायची आहे. आणि तो दिवसही आपल्याला इतर दिवसांप्रमाणे साजरा करायचा आहे. आणि आता बघा, आपल्याला याची छोटीशी कथासुद्धा आहे. किंक्रासूर जो होता तो किंक्रासुराला काय होतं की त्याचा त्रास हा वाढत चाललेला होता, तो लोकांना फार त्रास देत होता. म्हणून त्यावेळेस काय झालं, संक्रांती मातेने हे संक्रांतीचे रूप घेतले आणि त्या राक्षसाचा वध केला आणि सर्वांची त्याच्या त्रासापासून सुटका केली. म्हणून हा दिवस बघा वाईटांवरती चांगलाचा विजय म्हणून साजरा केला जातो. म्हणून हा दसऱ्याप्रमाणेच हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. हाही बघा वाईटांवरती चांगल्याचा परिणाम आहे, म्हणून हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. आणि ह्या दिवशी शिळं अन्न शक्यतो टाळा, चांगलं अन्न खा आणि चांगल्या गोष्टी करा. बघा, ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आणि खोटं बोलणं आवर्जून टाळायचं आहे. आणि कोणतेही एरवी का होत नाही, आपल्याला चांगल्या गोष्टी जर केल्या तर आपल्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात. आणि बघा, तुम्ही किंक्रांतच्या दिवशी जर ह्या कोणत्याही गोष्टी खोटं बोलल्या वगैरे तर त्या रिटर्न आपल्याला येत असतात आणि ते आपल्याला इथेच फेडावं लागत असतात. म्हणून आपल्याला शक्यतो आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही वाईट कामं आपल्याला करायची नाही आहे, शक्यतो आपल्याला ती कामे टाळायची आहे. आणि बघा, म्हणतात ना आजकाल हे जे आपण करू, चांगलं कार्य करू तर त्याचं चांगलंच फळ मिळतं. आणि जर आपण वाईट कामं केली तर त्याचं वाईट फळ आपल्याला ह्याच जन्मामध्ये फेडावं लागतं, इथेच फेडावं लागतं. तर तसं आपल्याला होऊ नये. आपल्याला वाईट कामं जर केली तर त्या वाईट कामांची आपल्याला सजा मिळू नये, म्हणून आपल्याला शक्यतो चांगलीच कामे करायची आहे. आपल्याला कळत नकळत जरी वाईट कामे होत असले तर तो भाग वेगळा, परंतु शक्यतो आपल्याला चांगलीच कामे करायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ छोटासाच होता, तर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.